आरोग्याची वारी निर्मळ वारी महाराष्ट्र शासनाच्या वतीने, आरोग्य विभागाच्या वतीने तसेच सांस्कृतिक विभागाच्या वतीने व मुख्यमंत्री सहायता निधीच्या वतीने या ठिकाणी आरोग्याची वारी निर्मळ वारी हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या माध्यमातून महाराष्ट्रातून वेगवेगळे कलाकार या माध्यमातून समाज प्रबोधन करणार आहेत आणि पालखी सोहळ्याच्या निमित्ताने या वारीचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आरोग्यवारी निर्मळवारी संपूर्ण महाराष्ट्रात आता पुणे ते पंढरपूरपर्यंत पालखीच्या दिशेने जाऊन ते प्रबोधन करणार आहेत आणि जनतेसाठी वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधनात्मक मार्गदर्शन करणार आहे आणि जनतेला जागृत करत आहेत की आपण आपण कचरा करू नये, गुटखा खाऊ नये, कुठला व्यव व्यसन करू नये. या माध्यमातून हे कलाकार मंडळी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत आणि आता आपल्या कलेच्या माध्यमातून प्रबोधन करत ते स पंढरपूरला पंढरपूरच्या दिशेने या माध्यमातून जाणार आहे. आणि महाराष्ट्र शासनाचं एक अत्यंत चांगलं उपक्रम आहे हे. त्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने अत्यंत चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
आपण जायचं वारीला,
जायचं वारीला, आपण जायचं वारीला, जायचं वारीला, आपण जायचं वारीला.
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, जायचं वारीला आपण आरोग्य वारीला, हे आरोग्य वारीला आपण जायचं पंढरीला.
आरोग्य पंढरीला, जायचं वारीला, जायचं पंढरीला, आपण जायचं वारीला.
सार्वजनिक आरोग्य विभाग या ठिकाणी कर्करोगाशी निगडीत असणारे व्यसन म्हणजे तंबाखू असेल, अफू, चरस, गांजा असेल, त्याचबरोबर सिगारेट असेल. माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.